News MH29, आवाज सर्वसामान्यांचा.
उमरखेड येथे एका युवकाची निर्घृण हत्या. यवतमाळ जिल्ह्यात 8 दिवसात तीन युवकांचा खून. उमरखेड शहरातील शांततेला सुरुंग लावणारी घटना. दोन गटांमध्ये घातक शस्त्रांनी तुफान हाणामारी झाली. या झटापटीत धारदार शस्त्राने केलेल्या हल्ल्यात एक तरुण ठार झाला असून दोघे गंभीर जखमी झाले आहेत. यापूर्वी यवतमाळात देखील दोन युवकांची हत्या झाली होती. आता उमरखेडमध्ये झालेल्या हत्येने जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. शेख खालिद शेख अकबर, वय वर्ष 35 असे फिर्यादीचे नाव असून शेख अझहर शेख अकबर अशी या घटनेत ठार झालेल्या युवकाचे नाव आहे. शेख मुदस्सीर शेख जमील, शेख सोहेल शेख जमील, शेख उबेद शेख निसार, तिन्ही राहणार ताजपुरा वार्ड उमरखेड, तर शेख अरीश शेख खतीब, हुतात्मा चौक उमरखेड असे 22 ते 27 या वयोगटातील असलेल्या आरोपींची नावे आहेत. काल संध्याकाळी दोन गटात ताजपुरा भागात वाद झाले होते. त्या वादानंतर दोन्ही गट रात्री 12:30च्या सुमारास आमनेसामने भिडले. यात लाकडी राफ्टरसह तलवारीने मारहाण करण्यात आली. यामध्ये शेख अझहर शेख अकबर याच्या पाठीवर व डोक्यावर तलवारीचे गंभीर वार बसल्याने त्याचा जागीच मृत्यू झाल्याचे बोलले जात आहे. राड्याचे कारण जुना वाद असावा असा संशय व्यक्त केला जात आहे. प्रकरण घडताच घटनास्थळी उमरखेड पोलिसांनी धाव घेतली असून गंभीर जखमींना सुरुवातीला उपजिल्हा रुग्णालयात तर वैद्यकीय सल्ल्यानुसार नांदेड येथे उपचारार्थ पाठविले आहे. मयत तरुणाची उत्तरीय तपासणी करून प्रेत नातलगाच्या स्वाधीन करण्यात आले आहे. घटने प्रकरणी मयताच्या भावाने फिर्याद दाखल करत वरील चार व इतर 3 ते 4 आरोपी विरोधात कारवाईची मागणी केली आहे.